Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दहा ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी आली आहे संकष्टी चतुर्थी. दरवर्षी कार्तिक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. ganapati बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीला हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. ganapati बाप्पाला सद्गुण, बुद्धी आणि समजदारपणेचे प्रतीक मानले जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात, तसेच बुद्धिमत्तामध्ये विकास होतो. या दिवशी उपवास केल्याने कुटुंबामध्ये संपत्ती, समृद्धी, आनंद, शांती आणि सौभाग्य वाढतं. संकष्टी चतुर्थीचे व्रत माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी करतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशासोबत चंद्रदेवाची सुद्धा पूजाही केली जाते. दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी चंद्राची पूजा केली जाते. चंद्राला जल अर्पण केलं जातं. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीला रात्री आठ वाजून तेरा मिनिटांनी चंद्रोदय हा होणार आहे. यावेळेस आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये कच्चं दूध, पाणी, संपूर्ण धान्य आणि फुले मिसळून चंद्रदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीला सिद्ध योग तसेच व्यतिपात योग देखील तयार होत आहे. याच दिवशी करवा चौथचं व्रत देखील पाळलं जाणार आहे. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी ठेवले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून देवी पार्वतीने भगवान शिवासाठी आणि सीतेने भगवान रामासाठी हे व्रत केले होते. या व्रताला अखंड सौभाग्य व्रत असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी महिला चंद्राचं दर्शन, चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार. तर हा दिवा आपल्याला कधी लावायचा, कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गणगणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला ganapati बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आणि दिवसाला सुरुवात ही करायची. स्वच्छ आंघोळ करायची आणि आंघोळ केल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. गणपती बाप्पांवर आपल्याला अकरा पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आवर्जून आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं. आता हे जे तीर्थ आहे ज्याने आपण गणपती बाप्पांना अभिषेक केला आहे ते आपल्याला आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढही होत असते. आता आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, पिवळं चंदन असेल तर ते लावायचे, लाल चंदन असेल तर ते लावा. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं लाल फूल अर्पण करायचं, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. जर शक्य असेल तर मोदकाचा नैवेद्य दाखवा, तुम्ही तिळाचे लाडू अर्पण करू शकता. आता काही शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर आवर्जून आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी ही अर्पण करायला लावायची. तसेच ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायला लावायचा. तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आवर्जून गणपती अथर्वशीर्षमचा आपल्याला पठण हे करून घ्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला वक्रतुंड संकष्टी चतुर्थीचे व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला आरती सुद्धा करून घ्यायची आहे. आणि संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर आपल्याला चंद्रदेवांची पूजाही करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी देवपूजा करून झाल्यानंतर सकाळी लगेचच करू शकतात किंवा जास्तीत जास्त तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. तर या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार, पण हा दिवा जो आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा मानला जातो. आपल्याला कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. अशा रीतीने आपल्याला चार दिशेंना चार लांब वाती ह्या टाकायच्या. तर अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता हा दिवा आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छा पूर्ती करता, कर्जमुक्ती करता लावत आहेत, म्हणून आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल टाकतात ते टाका आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. तर या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत.
आता या प्लेटवर आपण जो दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून आपल्याला ठेवायचा. तर या दिव्यामध्ये आपल्याला तीन लवंगा आणि चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या ganapati बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. जेव्हा असा हा चौमुखी दिवा आपण ganapati बाप्पांसमोर लावतो त्यामुळे आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर येणारं चौबाजूने संकटांपासून साक्षात ganapati बाप्पा आपलं रक्षण हे करत असतात. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची चौबाजूने भरभरून प्रगती ही व्हायला लागते. त्याचबरोबर या दिव्यामध्ये जे आपण तीन लवंगा टाकलेल्या आहेत, लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तसेच जे चिमूटभर आपण काळे तीळ टाकलेत त्यामुळे आपल्यावर ganapati बाप्पांची भरभरून कृपाही होत असते, कारण काळे तीळ हे ganapati बाप्पांना सुद्धा प्रिय आहेत. त्याचबरोबर काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत आणि जेव्हा आपण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता या जीव दिव्यामध्ये जे आपण तेल टाकले ते एवढं आपल्याला टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे तो कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहिला पाहिजे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं आणि देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला हा दिवा जो आहे तो तिकडनं उचलायचा. तर या दिव्यामध्ये ज्या वाती आहेत तसेच आपण तीन लवंगा आणि चिमूटभर काळे तीळ टाकलेत ते आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचे. त्यामध्ये दोन ते तीन वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आणि त्या प्रज्वलित करायच्या आणि त्यानंतर याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला ओम श्री विघ्न हरताय नमः किंवा ओम गणगणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करत फिरवायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असते. त्याचबरोबर हा जो कणकेचा दिवा आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक हा दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्या ganapati बाप्पांसोबत माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होत असते. अतिशय प्रभावी उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबावर ganapati बाप्पांची विशेष कृपा तर होतेच होते आणि त्यांच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ganapati बाप्पा मोरया.